जय शिवराय. आज खूप आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये आणि हाय पॉवर कमिटीने आपण जो प्रस्ताव जो दिला होता त्या प्रस्तावाला अंतिम मंजुरी महाराष्ट्र शासनाने दिली. आता फक्त जो दिल्लीचा सेंट्रल झूचा जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाला फक्त वरतून खाली आता मंजुरी येणं गरजेचं आहे. पण त्याच्यासाठी मी विकास खारगे साहेबांशी बोललो, मी त्यांचं अभिनंदन केलं. कारण 1 फेब्रुवारीला मी मुंबईला गेलो होतो, त्या दिवशी मी फार व्याकुळतेने मी बोललो की प्रधान सचिवांना की इतक्या दिवस झाले पण अजूनपर्यंत प्रस्ताव आपला हाय पॉवर कमिटीच्या समोर किंवा कॅबिनेटच्या समोर तो आला नाही. मग त्यांनी त्याविषयी खूप धावपळ करून आणि वेणुगोपालजी जे आहे, जे फॉरेस्टचे सेक्रेटरी आहेत, या दोघांनी मिळून तो अंतिम प्रस्ताव शेवटी हाय पॉवर कमिटीमधून कॅबिनेटसमोर सादर केला. तो आजचा महत्त्वाचा दिवस. आज खऱ्या अर्थाने बिबट सफारीला आपल्याला महाराष्ट्र शासनाचा हिरवा कंदील आला, कारण प्रोसिजर फार खूप किचकट होती. कारण हा ऐतिहासिक निर्णय आहे. लेपर्ड सफारी म्हणजे बिबट सफारी ही हिंदुस्थानात कुठेच नाही आहे. त्यामुळे फार अतिशय महत्त्वाची गोष्ट, आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट या ठिकाणी घडली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला उद्या मी मुख्यमंत्र्यांना आता भेटेल, मी मुंबईत आलो, मला आज दुपारी ज्या वेळेला ही कॅबिनेट संपली आणि मला सेक्रेटरी साहेबांना फोन आला, प्रधान सचिवांना फोन आला की आपला विषय पारित झालेला आहे. त्यानंतर मी मुंबईच्या दिशेने आलो. उद्या मी मुख्यमंत्री साहेबांना भेटून जे दिल्लीचे फॉरेस्टचे मिनिस्टर आहेत त्यांच्याशी बोलणं होणार आहे. नागपूरचे जे मुख्य या फॉरेस्टचे अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलणं होणार आहे. आणि मला मुख्यमंत्री बोलले, तू ये, आपण बोलूया आणि तदनंतर आपण लवकरच ती मंजुरी घेऊन आपण भूमिपूजन करायचं आहे, कारण आचारसंहिता ही आता सेंटरची लागेल. आणि मला पण खूप आवडेल की आपण एक नवीन प्रोजेक्टची सुरुवात करतो आहे, रोजगार वाढेल, पर्यटनाने तर हा तालुका पुढारलेलाच आहे. किंबहुना महाराष्ट्राचा एकमेव पर्यटन तालुका हा जुन्नर असल्यामुळे निसर्गाने वरदान मिळाले या तालुक्यामध्ये बिबट सफारी जर सुरुवात झाली आणि ती पूर्णत्वाला गेली तर मोठा क्राऊड, मोठ्या लोकांचं सर्वांचं येणं हे जुन्नरच्या दिशेने होईल. आंबेगावांच्या आणि रोकडी, ओतूर, चिलेवाडी, पाचघर, आयनेवाडी हा जो संपूर्ण बेल्ट आहे, किंबहुना माळशेज घाटातला संपूर्ण मोठा बेल्ट हा संपूर्ण रोजगाराच्या आणि पर्यटनाच्या निमित्ताने फार मोठ्या उंचीवर जाईल. मी महाराष्ट्र शासनाला धन्यवाद देतो, धन्यवाद देतो एकनाथजी शिंदे साहेबांना, मी धन्यवाद देतो सुधीर मुनगंटीवार साहेबांना, मी धन्यवाद देतो देवेंद्रजींना आणि मी धन्यवाद देतो पर्यटनला ज्यावेळेला मंत्री होते जयकुमार रावळ साहेब त्यांना देखील. कारण 2016पासून हा प्रोजेक्ट आत्तापर्यंत संघर्षात होता. कारण 2019ला माझी आमदारकी गेल्यानंतर मात्र खूप काही गोष्टी घडल्या मधल्या काळामध्ये. या बिबट सफारीला वेगळे वेगळे त्या ठिकाणी काही लोकांनी राजकीय आडकाठी आणण्याचा प्रयत्न केला, पण ठीक आहे, तो त्याचे स्वभाव ज्याचे त्याचे असतात, मला त्यांच्यावर काही बोलायचं नाही. परंतु आता जुन्नर हे आपलं एक वरदान ठरणार आहे. बिबटच्या बाबतीमध्ये आपल्याला त्रास जरी किती असला तर बिबटच उद्या भविष्यामध्ये आपल्याला सर्वांना रोजगाराच्या निमित्ताने संधी उपलब्ध करून देणार आहे. आणि बाकी वाढणाऱ्या बिबट सफारीच्या त्रासाला सुद्धा आपण लवकरच मारेडू या ठिकाणी जे आता निवारा केंद्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा मोठी वाढ होणार आहे आणि बऱ्यापैकी बंदोबस्त करणार आहोत. मला खात्री आहे की याच्यातून सर्वसामान्यांची सुरक्षिततेच्या दिशेने सुद्धा आपण पाऊल उचलूया. मला देवेंद्रजीचा खूप आभार मानले पाहिजेत. हा जो जुन्नर तालुका आज जो घडला आहे, अष्टविनायक असेल, बेल्ला जेजुरी असेल, मुख्यमंत्री सडक असेल, 0304 बजेट, नाबार्ड 2515 3054, हे असे सगळे मग अल्पसंख्याक असेल, दलित फंड असेल, ठक्कर बाप्पा असेल, या सगळ्या फंडांना खरं तर मला फार जवळ घेऊन आदरणीय देवेंद्रजींनी खूप सहकार्य केलं. एकनाथ शिंदे साहेबांनी तर मला आता एवढी मोठी ऊर्जा दिलेली आहे, मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो की जुन्नर शहर असेल किंबहुना आता हे बिबट सफारीच्या बाबतीमध्ये त्यांनी जो महत्त्वाचा निर्णय घेतला, शिवाजी आढळराव पाटील आणि मला दोघांना ती पहिली जी मिटिंग त्यांनी आम्हाला मुख्यमंत्री झालं तर दिली, मला मनापासून मुख्यमंत्र्यांचे आभार व्यक्त केले पाहिजेत. लवकरच आम्ही याचा शुभारंभ करू एवढंच मी माझ्या जुन्नरच्या तमाम मायबाप जनतेला सांगतो. आता काही लोक श्रेयासाठी खूप धावपळ करतील, म्हणजे प्रेसवाल्याला सांगतील, प्रेसवाल्याला बोलतील. श्रेय आयता श्रेयवाद ही आता लागलेली सगळ्यात मोठी कीड आहे, बिमारी आहे. किंबहुना आयता श्रेयवाद हे कॅन्सर झालेला आहे. तर मला असं वाटतं की जनता हुशार आहे, जनतेला सर्व काही कळतंय. पण मी तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा ज्यावेळेला उभा राहील आणि त्याच्यानंतर या तालुक्यामधल्या लोकांना जपण्यासाठी ज्यावेळेला आपण ट्रस्टच्या माध्यमातून सर्वात चांगलं हॉस्पिटल आपण ज्यावेळेला उभं करू की एकही माणूस आपला विलास घेत असताना किंवा हार्ट अटॅक आला तर बायपासेस कुठे होते तर ते जुन्नर तालुक्यामध्ये आपण करू. त्यावेळेला किडनी ट्रान्सप्लांट असेल किंबहुना मोठमोठे जेवढे आजार असेल किंबहुना ब्रेन ऑपरेशनसुद्धा असेल, हे सगळे ऑपरेशनसुद्धा आपल्याला जुन्नर तालुक्यात करायचे आहेत. डॉक्टरची चांगली टीम आपल्याला उभी करायची आहे आणि हे करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मला असं वाटतं की खूप काही मला जुन्नरसाठी करायचं आहे आणि ते मी केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मी माझ्या जुन्नरवासींना देतो आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाला मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.